आहे की की दिन आपण आठ महिने वाट आज आज उद्या काही होत नाही पण अच्छे दिन देखील गेल्या नऊ वर्षात दहा वर्षात आले नाही प्रत्येकाला वाटत होते की प्रत्येक हजार खात्यात पंधरा लाख रुपयातील नाही तुमच्या ना आले पण खोकेदारांच्या हातात आलेले म्हणजे अच्छे हातात पंधरा लागले जुमला होता पण तरी देखील खोकेवाल्यांचे थोडे थोडे अच्छे दिन येऊन गेलेले आहे मी हेच सांगत होतो काल पासून आणि पहिल्या दिवसापासून मी सांगतो या दोन हजार चोवीस चा की हे वर्ष आपलंच आहे आणि आपलंच असणार पण आज नक्की ते यायला तरी काय लागलं मला मी खास साहेबांना सांगत होतो की मला जर पाहिजे नक्की बघायचंय कि नक्की काय तिथे असं आहे गोपीत की आठ महिने हे रेल्वे स्टेशन तयार होऊन देखील उद्घाटन मला तयार नाहीये मी सांगितलं चला इथे जाऊन पाणी केली मला खासदार की नाही तुम्ही चौक घेऊ पण लोकांची संवाद साधून तुला मोठं काही करू नका कारण काहीतर पोलिसांनी की आता मी उद्घाटन जाऊन करत आहे आमच्याकडे असंच रेल्वे रेल्वेचाच अर्धा ब्रिज डिलाय रोड चा त्याचं नाव मी ढिलाय रोड डिले रोड केलेला आहे दोन हजार एकवीस मध्ये तयार व्हायला पाहिजे दोन वेळा आम्हाला रेल्वेने आम सांगितलं की आमचं गर्डर चोरीला गेला की अशी उत्तर येतात तुम्ही विचार करा गर्डर म्हणजे हे गर्डर जे दिसतं ना तुम्हाला हे आपल्या वरती जे लागले हे चोरीला जाऊ शकता का नाही जाऊ शकत मग जेव्हा मी रेल्वे मंत्र्यांना भेटलो दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी मला सांगितलं आदित्य थोडी चूट झाली आमच्याकडून थोडी वेळ द्या थोडी संधी द्या चला दोन हजार एकवीस गेलं दोन हजार बावीस गेलं मग शेवटी आता नोव्हेंबरमध्ये आम्ही गेलो आणि दारुळ फोडला कारण ब्रिज तयार पण उद्घाटन आणि केल्यानंतर साहजिक आहे हे झाली पण आज मी सांगू इच्छितो भाजू नका इथे काही भंगमासाची का गरज नाही कारण इथे आम्ही घुसून पण उपयोग नाही आहे ट्रेन आम्हाला कोणाला चालवता येत नाही पण गंमत अशी झाली जसं आपल्याला ट्रेन चालवता येत नाही जे आपल्या राज्यात खुर्च्यात बसले आहेत त्यांना सरकार पण चालवता येत नुसते एक गोष्ट येते नाही माहिती काय तुम्ही वर्ष पण हे हे असं सगळं चालणार आपण राज्य जाणार तरी कुठे आणि काल जो मी सवाल केलेला केंद्र सरकारला पुन्हा एकदा मी सवाल करतोय इथे येऊन पाहिजे तर पुन्हा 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 करतो सवाल की जसं काश्मीर मधून तीनशे सत्तर कलम तुम्ही हटवलं आणि आनंदाची गोष्ट आम्ही पण पार पाठिंबा दिलेला त्याला तो स्पेशल स्टेटस काढला पण तुम्ही काही नवीन कलम असं काही स्पेशल स्टेटस महाराष्ट्रात दिले आहे का की अन्याय जर करायचा असेल तर देशातलं एकमेव राज्य म्हणजे महाराष्ट्राचं आहे असं काही नवीन कलम तुम्ही आणलं आणलंय का असं वाटायला तरी लागलेलं ला, मला गेल्या दोन वर्षामध्ये तुम्ही मला सांगा ह्या राज्यातून पलीकडे त्यांच्या लाडक्या राज्यामध्ये काय काय नेलं त्यांनी विदंत बॉक्स कोण गेलं ना आपल्या राज्यातून इथे तरुण मुलं मुली किती आले हात जण वरती करून दाखवा मला आले सगळे आता तुम्ही मला सांगा हा बरोबर तुम्ही पण जाऊ मला तुम्ही सांगा आपल्यासारखे तरुण तरुणी तरुण जे आहेत त्या लोकांनी शिकल्यानंतर डिग्री मिळाल्यानंतर जॉबसाठी जायचं तरी कुठे देशभरातून देशभरातून लोक आपल्या राज्यात येतात आपल्या महाराष्ट्रात येतात आपल्या मुंबईत येतात नवी मुंबईत येतात ठाण्यात येतात उरण येतात का तो नोकरी पाहिजे आणि आपल्या महाराष्ट्र देशाला नोकऱ्या देत असतो आपल्याकडे तेवढे रोजगार उपलब्ध होत आलेले आहेत तेवढे इंडस्ट्रीज आलेल्या आहेत तशीच ही वेदांता फॉक्सकॉनची मोठी इंडस्ट्री होती पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक होती आपल्या राज्यात येणार होती एक लाख मुला मुलीला रोजगार निर्माण होणार होते आपण पूर्ण पाठपुरावा करत होतो शंभर टक्के आपल्या राज्यात येणं होत पण सरकार पाडलं धोका दिला आणि धोका नसता आपल्याला दिला नाही तर महाराष्ट्राला दिला कारण ऐन वेळेला जेव्हा सरकार बदललं सरकार पाडलं ते उद्योजकांना सांगितलं पाहिजे काय जायचं कुठे गेले कुठे गुजरात गुजरातची काही वाईट नाहीये चांगले आनंद आहे प्रत्येक राज्य आपल्या देशातलं प्रगतीपथावर गेलंच पाहिजे प्रत्येक राज्य जेव्हा प्रगती होईल तेव्हा आपला देश पुढे जाईल पण जे आमच्या हक्काचे जे शंभर टक्के आपल्या महाराष्ट्रात येणार होतं ते तुम्ही तिथे खेचून देता ना त्याचं दुःख मला आहे एक लाख लोकांना जर इथे रोजगार उपलब्ध झाला असता का त्याचे आपल्या सर्वांना असेल अनेक देशातल्या आपल्या आपल्या राज्यातल्या लोकांना इथे रोजगार निर्माण झाला असता पण इथून वेदांता बॉक्स पण गेलं कुठे गुजरातमध्ये आणि गुजरातमध्ये गेल्यानंतर गुजर तिथे त्यांनी सांगितलं आम्हाला इथे काही परवडणार नाही आम्हाला उद्योगच बंद करायला लागेल नुकसान कोणाचं झालं देशाचं झालं देशाचं नुकसान झालं एअरबस टाटा गेला कुठे मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे बल ट्रक पार्क गेला कुठे चाळीस गद्दार गेले कुठे औ हे तर सोडा हे तर सोडा साधी आपली वर्ल्ड कप ची फायनल कुठून कुठे नेली त्यांनी आपल्या मुंबईत झाली असती महाराष्ट्र झाली असती जिंकलो असतो ना आपण आता मी एक तर टेस्टला तिथे नेत आहेत कालपर्वाकडे महानंदाचा ऐकू आलं मला महानंद दूध नेत आहेत माझा सवाल हाच होता मग या राज्य सरकारला अरे ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं मला कोल्ड कॉफी आणून द्यायचं ते दूध कुठून आणणार <laughs> <laughs> काय काय म्हणजे आरोप करायचे ते काही कुठच्या पातळी पार्टेण, पातळी जायचं ते भरवा तुम्ही पण हे सगळं घाडट राजकारण होत असताना एका बाजूला आपण पाहत आहे की केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल आपल्याला लढवत चाललेलं आहे सगळ्यांमध्ये जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करतात धर्माधर्मामध्ये भांडणं निर्माण करत आहेत जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भांडण निर्माण करतात शहरांमध्ये भांडण निर्माण करत आहेत कारण हे सगळं भांडणं जेव्हा करत असतो आपण तेव्हा ते त्यांची पोळी बाजण्यासाठी मोकळे असतात जिथे जिथे वाद निर्माण झाले तिथे त्यांचा ते पक्ष जिंकलेला आहे पण आपण आठवण करा जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं आपण एका चांगल्या प्रगतीपथावर होतो सुवर्णकार आपल्या महाराष्ट्रात येत होता कितीतरी कामं आपण पुढे नेत होतो आज पण मी जे सांगायला आहे आपल्याला की मुंबई ट्रान्स हार्बर लिंक एन टी एच एल अडीच महिने तयार आहे पूर्णपणे तयार आहे पण उद्घाटन झालेलं नाही आहे का तर त्याला वेळ मिळाला नाही आहे काल काहीतरी पाहणी वगैरे करून नये फोटोग्राफी करून आले फोटोग्राफी पूर्ण झाले त्यांची तिथे पण अजूनही पूर्णपणे कन्फर्म झालेला नाहीये एच एमटीएचएल तयार आहे की नाही आणि मी पुन्हा एकदा सांगतो आज की पंधरा जानेवारीच्या आधी जर हे तयार झालेलं आहे आणि उद्घाटन झालं नाही तर आपल्या सर्वांना जाऊन तिथे एमटीएचएल च उद्घाटन करायला लागेल बरोबर ना जसं मी एमटीएचएल चे बोलतोय तसं उरण लाईन आहे ती देखील तयार आहे पण उद्घाटन झालेलं नाहीये डोंबरिली मानकोली कनेक्टर आहे तयार आहे पण उद्घाटन झालेलं नाहीये आपल्या महाराष्ट्राच्या अनेक शहरांमध्ये नवीन रस्ते असतील काही पूल असतील हे आपल्या महाविकास आघाडीच्या काळात सुरुवात झालेली ते आता पूर्ण झालेले आहेत पण ह्यांचे अजून पंचवीस फुटाचे होल्डिंग प्रिंट झाले नाही आहेत म्हणून हे उद्घाटन करत नाहीये आहेत का आम्हाला तुम्ही सांगा आता मी ऐकत होतो व्हायब्रंट गुजरात मार्ग तर नऊ जानेवारी पासून सुरू होत आहे म्हणजे व्हायब्रंट गुजरात झाल्यानंतर आपल्या राज्यामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहेत बारा जानेवारी काहीतरी वेळ झालत आहे पण अजूनही का असा आपल्यावर अन्याय होतो नक्की महाराष्ट्रात काय का होतो की आपल्याकडे असे सगळे चांगले वास्तू तयार होऊन उद्घाटन उद्घाटन बाकी हो किती दिवस झाले तयार होऊन नऊ महिने झालेत हा आता तुम्ही मला सांगा नऊ महिने येत जाता लाईट चालू असतात ना बिल कोण भरत आहे आपण टॅक्स पेअर कॉन्ट्रॅक्टर नेमले असतील साफसफाईसाठी स्वच्छतेसाठी आहेत की नाही आहेत ना सिक्युरिटीसाठी कॉन्ट्रॅक्टर नेमले असतील बिल कोण भरताय आपण सेवा मिळते तुम्हाला नाही मिळत आपल्यासारखे किती लोक असे असतील जे कामासाठी इथे येतात नातेवाईकांना भेटायला येतात काहीतरी अडचण असेल म्हणून येतात पण आपल्याला हे स्टेशन अजून उपलब्ध झालं नाहीये मी आज रेल्वे मंत्री महोदयांना पुन्हा एकदा सांगतो की चला पाहिजे ना तुम्हाला सेल्फी काढायची आहे खासदार साहेब आणि मी इथे सेल्फी काढू आता आणि तुम्हाला टॅग करतो बघा स्टेशन सोबत सेल्फी आहे हल्ली त्यांचं आणि ज्या सेल्फी, सेल्फी, सेल्फी बुथची किंमत ज्या अधिकाऱ्यांनी सांगितली त्याची ताबडतोब बदली केली ताबडतोब बदली केली त्याची कुठे नेल तर काही माहिती नाही आयतून उत्तरं कशी कमी देता येईल ह्याच्यावर विचार चालू आहे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या दिघ्यामध्ये रेल्वे स्टेशन गेले आठ ते नऊ महिने तयार असूनही साधं उद्घाटनासाठी आपल्या राज्याच्या नेत्यांना नेते म्हणजे ने जे ढान राजकारणी बसलेत आपल्या डोक्यावर बसवले गेलेत खोके देऊन खोके घेऊन धोके देऊन धोके दो, घेऊन त्या राजकारणाला आपल्या महाराष्ट्रासाठी वेळ नाहीये हा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे आता परवाकडे वन नेशन वन पोल एक देश एक इलेक्शन ह्याची आता सूचना जाहीर झालेली आहे तुम्ही सूचना द्यायच्यात सजेशन ऑब्जेक्शन असेल ते द्यायचे आहेत ह्यांची मुंबई युनिव्हर्सिटीपासून दिल्लीपर्यंत निवडणूक घेण्याची तयारी नाही हिंमत नाही पुणे लोकसभा असेल चंद्रपूर लोकसभा असेल गेले एक वर्ष त्या दोन्ही कॉन्स्टिट्युन्सीमधून मतदारसंघांमधून लोकप्रतिनिधी नाही आहेत लोकसभेत त्या दोन्ही मतदारसंघांचा आवाज पोचलेला नाही आहे पण हे सांगतात वन नेशन वन पोल घ्या पण हे सगळं करत असताना एवढं लक्षात ठेवा की त्या वन नेशन मध्ये आम्ही महाराष्ट्र म्हणून पण आहोत आम्हाला पण न्याय आमचा पाहिजे न्याय हक्काचं जे असेल ते आम्हाला पाहिजे आणखी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही हा आपल्याला निश्चय करायला लागेल करायला लागेल दिल्लीत जे कोणाचं सरकार बसायचं ते बसो काही चिंता नाही कोणाला पण आमच्या महाराष्ट्रातून प्रत्येक उमेदवार जो इथून जिंकून जाईल खासदार म्हणून तो आमच्या मातीशी एक राहिलेला उमेदवारच तिथे जिंकून जाईल हा आवाज आपल्याला घेऊन जायचं तिथे आणि मी हे काल पण बोललो आहे आज पण बोलीन उद्या पण बोलीन जास्ती मला तुमचं घ्यायचं नाही इथून मला पुण्यात शाखेचं उद्घाटन जायचं आहे पण आज खास करून मी इथे आलो आणि इथे जी प्रेसची मंडळी आली आहे त्यांना पण मला दाखवायचं हे पूर्ण रेल्वे स्टेशन बघा तयार आहे आठ महिने नऊ महिने झालेत लाईट रोज सुरू असतात कॉन्ट्रॅक्टरची पेमेंट चालू आहेत पण इकडच्या लोकांना स्थानिकांना अजून इथे न्याय मिळाला नाही महाराष्ट्रावर अन्याय होत आहे आणि मी हेच सांगेन की मी इथे आलो एवढ्यासाठीच कदाचित जे आता या खोके सरकारमध्ये अवकाळी सरकार बसलं आपल्या डोक्यावर जे लोक पडणार आहे पण त्या लोकांना कदाचित दिल्लीश्वराला उत्तर द्यायचं असेल मला माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला उत्तर द्यायचे आणि म्हणून आज आलेलो आहे हाच निर्धार घेऊन आता पुढे जायचं आपल्याला की आता एक सुद्धा अन्याय सहन करायचा नाही आपल्या हातात जो भगवा झेंडा आहे जे आपलं रक्त आहे ते भगवा आणि हेच हाच निर्धार हीच निष्ठा आपली जी ताकद आहे हाच न्याय अपे पुनः अपने महाराष्ट्र है धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातृ ये बताइए वो बताइए राम मंदिर बना दिया तुम्हारे बाप के पैसा लेके बनाया कितना धन दिया तुमने